नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तीस एप्रिल दोन हजार चोवीस मंगळवार. पाहूयात आज प्राप्त झालेले हळदीचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे तीन हजार एकशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पंधरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सोळा हजार पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सतरा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आहे पाच हजार पाचशे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार पाचशे सत्याऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सोळा हजार दोनशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपयाचा, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आहे सात हजार दोनशे त्रेपन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार आठशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला एकवीस हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आहे तेरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार एकशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार सहाशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सतरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे पूर्णा. आवक आहे ब्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार तीनशे वीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सोळा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आहे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार नऊशे वीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार तीनशे पाच रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार सातशे अकरा रुपये. तर शेतकरी मित्रांनो, आज नांदेड आणि वसमतचे बाजारभाव सध्या प्राप्त झालेले नाहीत. पाहूयात पुढे पुढील व्हिडिओमध्ये. यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा. धन्यवाद.